ज्या कुळात मी जन्माला आलो त्या कुळाचा स्वाभिमान असला पाहिजे, त्या कुळाचा स्वाभिमान असला पाहिजे. आणि तो स्वाभिमान जपत असताना अखंड पूर्वपुरुष काय केलं आमच्या पूर्वपुरुषांनी? शिंपी समाजातल्या पहिल्या मूळ पुरुषाचं नाव सांगून जातो बरं का सर तुमच्याकडं. यदुशेठ रेळेकर असं त्या व्यक्तीचं नाव आहे. यदुशेठ रेळेकर, कापड उद्योग आणि शिंपी समाजामध्ये शिवणकाम या गोष्टीमध्ये आपले मूळ पुरुष यदुशेठ रेळेकर हे ध्यानात ठेवा. मी भाट नाही, पण शास्त्र सांगून जातो जे शास्त्रामध्ये आपल्या पूर्वपुरुषांना जागा मिळालेली आहे. आयुष्याच्या वाटेवर चांगलं काम केलं का इतिहास या लोकांची नोंद ठेवतो का साडेसातशे वर्षापासून माझ्या कुळाची नोंद संत वाङ्मयामध्ये आहे. याचा अर्थ त्याच्याही अगोदर साडेसातशे वर्ष तर नामदेवरायांचाच इतिहास आहे, त्याच्याही अगोदर पाच पिढ्या यदुशेठ रेळेकर, त्यांचा असणारा मुलगा हरिशेठ, हरिशेठचं लग्न झालं, त्यांना दोन मुलं झाली, गोविंद शेठ आणि रघु शेठ. रघु शेठनं विवाह केला नाही, र महाराज गोविंद शेठनं विवाह केला. विवाह केला, त्यांच्या पत्नीचं नाव आहे गंगूबाई. गंगूबाईच्या नंतर महाराज त्यांना नारायण नावाचा मुलगा झाला. नारायण आणि जिव्हाजी. महाराज जिव्हाजीचा संसार झाला नाही, नारायणाचा संसार झाला आणि त्यांना दामाशेट्टी नावाचा मुलगा झाला. बस मला इथपर्यंतच आणून सोडायचं होतं. काय म्हणजे दामाशेट्टीचा नामा इथपर्यंत तुम्हाला पुढचा इतिहास माहित आहे. म्हणजे आमच्या पूर्वपुरुषांनी पण सगळ्यांनी पंढरीची वारी केलेली आहे. म्हणून आपल्या रक्तात जे डीएनए आहेत पांडुरंगाच्या संबंधानं, कथा कीर्तनाच्या संबंधानं, म्हणून बाकीच्या समाजातले अनेक कीर्तन होत असताना माणसं कुठेही बसली तर माझं ऑब्जेक्शन नाही, पण आपल्या रक्तात गेल्या पाच पंचवीस पिढ्या आमच्या पूर्वपुरुषांनी कथा कीर्तन केली, कथा कीर्तन ऐकली, पांडुरंगाचे उपासक झाले आणि त्यांची वारी सुद्धा यदू शेठ पासून पंढरपूरची वारी आहे, हे ध्यानात ठेवा. नामदेवरायपर्यंत ती वारी चालू ठेवली. आजही सुद्धा तुकाराम बाबांनी सुद्धा वारी केली, तुकाराम बाबांनी सुद्धा उद्योगधंदा व्यवसाय केला. पण व्यवसाय करत असताना मी तुम्हाला बोलून गेलो, कोणत्याही धंद्यातून आपल्याला पैसाच मिळवायचा आहे, पण धंदा असा करा का जेणेकरून लोकांची आबरू झाकली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.